नंद्याळ तालुका कागल साखर कारखान्याकडून ऊस वजनातील काटामारी करून बळीराजाची सुरू असलेली लूट थांबवण्यासाठी दोषी कारखानदारांवर फौजदारी कारवाई करा, अशी मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक आणि माजी खासदार राजू शेट्टी यांनी केली आहे. नंद्याळ पंचक्रोशीतील शेतकरी मेळाव्यात बोलताना राजू शेट्टी म्हणाले की, मुख्यमंत्री फडणवीस ऊस उत्पादकांसाठी पुतना मावशीचं प्रेम दाखवत आहेत. त्यांना खरंच शेतकऱ्यांची काळजी असेल तर ऑनलाईन काटा प्रणाली तातडीने सुरू करून लूट करणाऱ्या साखर सम्राटांची मस्ती उतरवावी. शेट्टी हे पुढे म्हणाले की, FRP वरील देय व्याज, ऊस वजनातील काटामारी, साखर रिकव्हरीतील चोरी, वाहतूक दरातील तफावत आणि कारखान्यांचे अवास्तव खर्च यामुळे शेतकऱ्यांना न्याय मिळत नाही. या अन्यायाविरोधात गुरुवार 16 ऑक्टोबर रोजी जयसिंगपूर येथे भव्य ऊस परिषद घेण्यात येणार असून त्या परिषदेत शेतकऱ्यांनी उपस्थित राहावे, असं आवाहनही त्यांनी केलंय. मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी सरपंच परिषदेचे जिल्हा समन्वयक ॲडव्होकेट दयानंद पाटील नंद्याळकर होते. यावेळी राजेंद्र गड्ड्यांवर, अजित पवार, बाळासो पाटील, तानाजी मगदूम, पंढरीनाथ पाटील, प्रदीप करडे, प्रथमेश बलुगडे यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या नेत्यांनी शासनावर आरोप करत स्पष्ट सांगितले, सरकार शेतकरी विरोधी कायदे करत आहे, पण आम्ही न्याय मिळेपर्यंत लढा थांबवणार नाही. TV NXT मराठीसाठी मुरगुडहून सर्जेराव भाट.